सळसळणारा वारा, टपोऱ्या गारा, कोसळणाऱ्या सरी आज तुला आठवत नसतील जरी, तो एकांत आठवतोय का? चिंब पावसातला जो पदर ठेवला होतास माझ्या डोक्यावर, आजही अश्रूंनी भिजवतोय का? नदीचा काठ चमचमतं पात्र, उतरता घाट मंतरलेली रात्र, आज आठवत नसेल जरी, पण ते गुंजणारं हसू आठवतंय का? हसता हसता हळूच डोळ्यांमध्ये पाणी तुझ्या साठवतंय का? दिलेला शब्द, ओझरता स्पर्श, दडलेलं प्रेम, ओसंडता हर्ष, आठवत नसेल जरी, ती अगतिकता आठवते का? आजही असशील जेव्हा एकटी, माझं अस्तित्व भासवते का? असेल जर आठवत एवढं तुला, तर त्या जगण्याला अर्थ नाही. असेल जर आठवत एवढं तुला, तर त्या जगण्याला अर्थ नाही. भिजलेले डोळे, रंगवलेली स्वप्न, भिजलेल्या वाटा आणि उरलेले प्रश्न, तुझ्याच उत्तराची वाट पाहे, तुझ्याच उत्तराची वाट पाहे.